आज आम्ही मालेगाव तालुका, जिल्हा वाशिम या ठिकाणून काही प्रशिक्षणार्थी अभिलाल दादा देवरे यांच्या या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहोत. दादांनी असा संकल्प केला आहे की शासनाने योजना काढली आणि या सर्व प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार मिळाला, पण शासनाने जो शब्द दिला आहे की 6 महिन्याच्या प्रशिक्षणानंतर या सर्व प्रशिक्षणार्थ्यांना त्या ठिकाणी कायम रोजगार मिळेल, यासाठी ते सतत उपोषण करत आहेत. आजचा उपोषणाचा चौथा दिवस आहे. त्यांची तब्येतसुद्धा या ठिकाणी खालावलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की ते स्वतः एक प्रशिक्षणार्थी आहेत. जोपर्यंत या 1,34,000 प्रशिक्षणार्थी यांना कायम रोजगार मिळत नाही, तोपर्यंत माझं हे उपोषण सतत चालू राहील. शासनाने या गोष्टीची दखल घ्यावी आणि महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थी ज्यांना कायम रोजगाराची आवश्यकता आहे, त्यांनी त्यांच्या उपोषणामध्ये अतिशय व्यवस्थित सुटसुटीत पद्धतीने आपल्याला कोणत्या कलमानुसार रोजगार या आस्थापनेमध्ये मिळू शकतो, हे सुद्धा त्यांनी सांगितलेले आहे. तरी ज्या प्रशिक्षणार्थ्यांना महाराष्ट्रातील कायम रोजगाराची गरज असेल, आवश्यकता असेल, त्यांनी नक्कीच या उपोषणाला आपला पाठिंबा द्यावा, ही नम्र विनंती.